भारतात अब्जाधीशांची संख्या दिवसेंदिवस वाढत जाते. या दरम्यान या यादीमध्ये आणखीन एकाचं नाव जोडलं गेलंय आणि तेही अगदी कमी वयात, म्हणजे फक्त तीन महिन्यात अब्जाधीश डॉलरची कंपनी उभारणारे भारतातील सर्वात तरुण अब्जाधीश म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते म्हणजे युवा उद्योगपती Pearl Kapur. यांनी अवघ्या तीन महिन्यामध्ये आपल्या कंपनीचं व्हॅल्युएशन एक पॉईंट एक बिलियन डॉलर म्हणजेच नऊ हजार एकशे एकोणतीस कोटी रुपयापर्यंत पोहोचवले. Pearl Kapur फक्त सत्तावीस वर्षांचा तरुण आहे आणि त्याच्या कंपनीचं नाव आहे zyber three sixty five. या कंपनीची स्थापना त्यानं गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीस मध्ये केली होती. ही एक भारतीय कंपनी आहे. ही कंपनी ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी आणि सायबर सिक्युअर ए I इकोसिस्टीममध्ये एक्सपर्ट आहे. या कंपनीचं मुख्य कार्यालय युनायटेड किंगडम येथे असून भारतातील अहमदाबाद, गुजरात येथून या कंपनीचा कारभार चालवला जातो. अब्जाधीश Pearl Kapurने दावा केला आहे की त्यानं आपली कंपनी तुफान वेगाने वाढवली आहे. या कंपनीने अवघ्या तीन महिन्यांमध्ये एक पॉईंट दोन बिलियन डॉलर्स म्हणजेच सुमारे नऊ हजार आठशे चाळीस कोटी रुपयांचे व्हॅल्युएशन साध्य केले. कंपनी भारत आणि आशियामध्ये सर्वात वेगाने वाढणारी युनिकॉर्न म्हणून उदयास आली असल्याचा दावाही कंपनीने केलाय. Pearl Kapur याची संपत्ती एक पॉईंट एक बिलियन डॉलर म्हणजेच सुमारे नऊ हजार एकशे एकोणतीस कोटी रुपये असून कंपनीत त्यांचा हिस्सा नव्वद टक्के आहे. कंपनीची ग्रोथ पाहून आणि भविष्य लक्षात घेता स्क्रॅम आणि मॅम ग्रुपने सिरीज ए फंड फंडिंगमध्ये दहा कोटी डॉलर्सची गुंतवणूक केली आहे, ज्यामुळे zyber three sixty फायचे व्हॅल्युएशन आणखीन वाढले. Zyber three sixty five E V M एक स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट प्लॅटफॉर्म आहे जे सेफ्टी, एनर्जी आणि स्थिरतेवर लक्ष केंद्रित करतं. कपूर यांनी प्रथम लंडनच्या क्वीन मेरी विद्यापीठातून पदवी घेतली आणि इन्व्हेस्टमेंट बँकेमध्ये एम एस सी केलं. पर्ल यांनी आधीपासूनच स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा होता. अशा तऱ्हेने ए आयची वाढती क्रेज पाहून त्यांनी मे दोन हजार तेवीस मध्ये आपल्या उद्योजकतेचा प्रवास सुरू केला आणि zyber three sixty फायची स्थापना केली. यापूर्वी कपूर यांनी एम एम पी एस स्टोअरमध्ये आर्थिक सल्लागार आणि एन टी एल सोल्युशनमध्ये बिझनेस ॲडवायझर म्हणून काम केलं. ही कंपनी सुरू करण्यापूर्वी त्यांनी फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये बिलियन पे टेक्नॉलॉजी नावाची कंपनी देखील सुरू केली होती, परंतु या कंपनीमध्ये जास्त प्रॉफिट मिळालं नाही. त्यानंतर त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये zyber three sixty five नावाची कंपनी सुरू केली, जिची ग्रोथ आता भल्या भल्यांना चकित करणारी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.